नमस्कार मित्रांनो मित्रांनो ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीची स्वभाव प्रकृती वेगळी असते, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे भाग्य वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचा उल्लेख केला आहे. या राशीचक्रातील अकरावी राशी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये अनेक गुण असतात, पण त्यांच्यात काही कमकुवत दृष्टिकोन देखील असतो. या राशीचा स्वामी ग्रह शनी आहे, त्यामुळे कुंभ राशीला सर्वात शक्तिशाली राशींमध्ये समाविष्ट केले जाते. कुंभ राशीचे जातक साहसी, मेहनती, समर्पित आणि विश्वासू असतात. शनी ग्रहाचा प्रभाव त्यांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे काही चांगल्या सवयी त्यांना यशाच्या शिखरावर नेऊ शकतात, पण काही कमकुवत गुण त्यांना संघर्ष देऊ शकतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी माता काली ही कुलदेवी मानली जाते. तिची भक्ती आणि पूजा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी महत्त्वाचे ठरणार असून जुलै दोन हजार पंचवीस नंतर शनीचा प्रभाव कमी होईल. यामुळे अडचणी दूर होऊन गुरु ग्रहाच्या शुभ दृष्टीमुळे आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी मिथुन, तूळ आणि धनु राशीचे जोडीदार अनुकूल ठरतात. तसेच नील, ब्लू सफायर आणि ओपल ही रत्ने धारण करणे शुभ मानले जाते. याशिवाय उजव्या हातात काळ्या किंवा निळ्या रंगाचा धागा बांधल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. चांदी किंवा लोखंडाचा कडा धारण करावा आणि कडे घालताना ओम श शनैश्चराय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ होतो. वाहन खरेदी करताना कुंभ राशीच्या लोकांनी पांढऱ्या, निळ्या किंवा सिल्वर रंगाच्या वाहनाला प्राधान्य द्यावे, कारण हे रंग त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. तसेच वाहन घेण्याआधी शुभ मुहूर्तावर त्याची पूजा करावी. प्राण्यांबाबत बोलायचे झाले तर गाय, म्हैस आणि कुत्रा पाळणे अत्यंत शुभ मानले जाते. विशेषतः काळा कुत्रा पाळल्यास शनी ग्रहाची कृपा प्राप्त होते. दागिन्यांबाबत कुंभ राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने शक्यतो टाळावे, कारण सूर्य आणि शनी यांचा परस्पर संबंध प्रतिकूल मानला जातो. त्याऐवजी चांदीचे दागिने घालणे अधिक फायदेशीर ठरते. विशेषतः चांदीची चेन सोमवारी किंवा शनिवारी घातल्यास उत्तम फल मिळते आणि जीवनात स्थैर्य येते. कुंभ राशीबाबत महत्त्वाची माहिती. एक. कुंभ राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान करावे? काळे तीळ, लोखंडाची भांडी, काळे कपडे आणि सरसोचे तेल दान करावे.
शनिवारच्या दिवशी गरजूंना अन्न किंवा कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने शनी ग्रहाची कृपा मिळते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. दोन. कुंभ राशीच्या लोकांची कमजोरी काय आहे? कुंभ राशीच्या लोकांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे भावनात्मक अंतर आणि निर्णय घेण्यातील अस्थिरता. ते त्यांच्या कल्पनांमध्ये एवढे गुंतलेले असतात की अनेकदा वास्तवापासून दूर होतात. भावना दडपून ठेवण्यामुळे त्यांच्या नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. तीन. कुंभ राशीच्या लोकांनी कोणत्या वस्तूंचे दान करू नये? पिवळ्या वस्तू जसे की सोनं, पितळ, केशर आणि धार्मिक ग्रंथ दान करू नये. या वस्तू सूर्यग्रहाशी संबंधित असल्यामुळे शनीच्या प्रभावाला बाधा आणू शकतात. योग्य दान केल्याने जीवनात सकारात्मकता येते, तर अयोग्य दानाने समस्या वाढू शकतात. चार. कुंभ राशीच्या लोकांनी कोणती माळ घालावी? काळा हकीक किंवा जांभळ्या जांभळाच्या बीची माळ घालणे शुभ मानले जाते. ही माळ शनी ग्रहाला संतुलित करते आणि मानसिक शांती व आत्मबल प्रदान करते. तुळशीची माळ देखील घालू शकतात, जी आध्यात्मिक उन्नती आणि सकारात्मक ऊर्जा देते. पाच. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता व्रत करावा? शनिवारच्या दिवशी उपवास करावा. काळे तीळ, उडीद डाळ आणि सरसोचे तेल दान करावे. शनीचालीसा वाचावी आणि ओम श शनैश्चराय नमः मंत्राचा जप करावा. सहा. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष घालावा? सात मुखी रुद्राक्ष घालणे शुभ मानले जाते. हा रुद्राक्ष शनी ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि जीवनातील समस्या कमी करतो. सोमवार किंवा शनिवारच्या दिवशी गळ्यात किंवा उजव्या हातात धारण करावा. सात. कुंभ राशीसाठी भाग्यशाली रंग कोणते आहे? निळा, जांभळा आणि पांढरा रंग अत्यंत शुभ मानले जातात. हे रंग शनी ग्रहाचा प्रभाव वाढवतात आणि मानसिक स्थिरता व आत्मविश्वास वाढवतात. महत्त्वाच्या प्रसंगी या रंगांचे कपडे परिधान करावेत. आठ. कुंभ राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? चांदीचा कडा किंवा काळा दोरा घालावा. चांदीचा कडा शनी ग्रहाचे संतुलन राखतो आणि आत्मबल वाढवतो. काळा दोरा वाईट नजरेपासून संरक्षण करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. हे विशेषतः शनिवारच्या दिवशी घालावे. नऊ. कुंभ राशीसाठी भाग्यशाली अंक कोणते आहे?
आठ आणि चार हे भाग्यशाली अंक आहेत. अंक आठ शनी ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि मेहनतीला यश मिळवून देतो. अंक चार व्यावहारिकता वाढवतो. गाडीचा नंबर, घराचा नंबर किंवा महत्त्वाच्या निर्णयांमध्ये या अंकारा विचारात घ्यावे. दहा. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता तिळक लावावा? भस्म, चंदन किंवा काळ्या तिळाचा तिलक लावावा. चंदन तिलक मानसिक शांती देते, तर भस्म तिलक शनी ग्रहाला संतुष्ट करतो. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन तिलक लावणे शुभ ठरते. अकरा. कुंभ राशीच्या रक्षणासाठी कोणते देवता आहे? शनीदेव आणि भगवान शिव हे कुंभ राशीचे रक्षक आहेत. शनीदेव अनुशासन, संयम आणि न्याय शिकवतात. भगवान शिव कठीण प्रसंगात आधार देतात. शनीचालीसा आणि शिव चालीसा वाचल्याने लाभ मिळतो. बारा. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते कपडे परिधान करावे? गंभीर आणि व्यावहारिक स्वरूपाचे कपडे घालावे. काळ्या, गडद निळ्या आणि तपकिरी रंगांचे कपडे शुभ मानले जातात. धार्मिक कार्यांसाठी पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे घालणे चांगले. तेरा. कुंभ राशीच्या लोकांसाठी सर्वोत्तम व्यवसाय कोणते आहे? तंत्रज्ञान, विज्ञान आणि संशोधन क्षेत्र हे सर्वात उपयुक्त ठरतात. शनी ग्रहामुळे हे लोक मेहनती, शिस्तबद्ध आणि व्यावसायिक दृष्टिकोन असलेले असतात. आर्किटेक्चर आणि डिझायनिंग क्षेत्रातही यश मिळू शकते. चौदा. कुंभ राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे चांगले योग आहे. जुलै दोन हजार पंचवीस नंतर शनी ग्रहाची स्थिती अनुकूल होईल. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. मेहनत आणि प्रामाणिकपणा असल्यास आर्थिक स्थिती मजबूत होईल. जुनी कर्जे फेडण्यासाठीही हे वर्ष अनुकूल असेल. पंधरा. कुंभ राशीच्या स्त्रिया कशा असतात? कुंभ राशीच्या स्त्रिया महत्वाकांक्षी आणि जबाबदार असतात. त्या करिअर आणि कुटुंब यांच्यात उत्तम समतोल साधतात. व्यावहारिक स्वभावामुळे त्या कठोर परिश्रम करून आपली उद्दिष्टे गाठतात. त्या संबंधांमध्ये प्रामाणिक असतात आणि कुटुंबासाठी सदैव समर्पित असतात. सोळा. कुंभ राशीच्या लोकांचे लग्न किती वयात होते? कुंभ राशीच्या लोकांचे लग्न सहसा सत्तावीस ते बत्तीस वयोगटात होते. हे लोक लग्नापूर्वी त्यांच्या करिअर आणि आर्थिक स्थिरतेवर लक्ष केंद्रित करणे पसंत करतात.
लग्न झाल्यानंतरही ते आपल्या जोडीदारासोबत मजबूत आणि स्थिर नाते निर्माण करतात. सतरा. कुंभ राशीच्या महिलांना किती मुलं होतात? सामान्यतः कुंभ राशीच्या महिलांना एक किंवा दोन मुलं होतात. त्यांना साहस, प्रवास आणि नवीन अनुभव घेणे अधिक प्रिय असते. त्यामुळे त्या आई होण्याच्या जबाबदारीसाठी पूर्णपणे तयार नसतात. ज्योतिषानुसार त्यांच्यासाठी एक किंवा दोन मुलं असणे अधिक अनुकूल मानले जाते. अठरा. कुंभ राशीच्या लोकांची ताकद काय आहे? कुंभ राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची सर्जनशीलता आणि विश्लेषणात्मक विचारसरणी. ते भविष्याच्या योजना आखतात आणि कोणत्याही समस्येचे समाधान शोधण्यास सक्षम असतात. त्यांची धैर्यशीलता आणि कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवते. एकोणीस. कुंभ राशीचे लोक मेंदूने कसे असतात? कुंभ राशीचे लोक हुशार आणि दूरदर्शी विचार करणारे असतात. ते प्रत्येक समस्येचे तार्किक आणि समजूतदारपणे विश्लेषण करतात. त्यांची सर्जनशीलता आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोन त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवतो. वीस. कुंभ राशीच्या लोकांना कोणते रोग होऊ शकतात? कुंभ राशीच्या लोकांना पाठीचा किंवा पायांचा त्रास, उदा. संधिवात किंवा नसांचा वेदना यासारखे आजार होऊ शकतात. शनी ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची पचनसंस्था कमकुवत असू शकते. तणाव आणि चिंता यामुळे त्यांना निद्रानाश होण्याची शक्यता असते. एकवीस. कुंभ राशीच्या मित्र आणि शत्रू राशी कोणत्या आहेत? कुंभ राशीसाठी मिथुन, तूळ आणि धनु या राशी मित्र राशी मानल्या जातात. वृषभ आणि कन्या राशीसोबतही त्यांचे चांगले संबंध राहतात. मात्र कर्क, वृश्चिक आणि मकर राशीसोबत स्वभाव जुळत नाही. बावीस. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते अन्न खावे? कुंभ राशीच्या लोकांनी संतुलित आणि पोषक आहार घ्यावा. हिरव्या भाज्या, सुकामेवा आणि दुग्धजन्य पदार्थ त्यांच्यासाठी फायदेशीर असतात. त्यांना जास्त तिखट, तेलकट आणि तळलेले पदार्थ टाळावे. सूप, दलिया आणि सलाड यासारख्या हलक्या पदार्थांचा आहारात समावेश करावा. तेवीस. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता परफ्यूम वापरावा? कुंभ राशीच्या लोकांसाठी मस्की, वुडी आणि उदवासना असलेले परफ्यूम सर्वोत्तम मानले जातात. हे सुगंध त्यांच्या गंभीर आणि व्यावसायिक व्यक्तिमत्वाला अनुकूल असतात.
चोवीस. कुंभ राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येतो का? होय, कुंभ राशीच्या लोकांवर पूर्ण विश्वास ठेवता येतो. ते प्रामाणिक, जबाबदार आणि विश्वासू असतात. एकदा त्यांनी कोणत्याही कामाची जबाबदारी घेतली की ते पूर्ण करण्यासाठी ते सर्वोत्तम प्रयत्न करतात. पंचवीस. आठवड्यातील कोणता दिवस कुंभ राशीसाठी सर्वात महत्त्वाचा असतो? शनिवार हा कुंभ राशीच्या लोकांसाठी सर्वात शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी शनी देवाची पूजा केल्याने त्यांना मानसिक आणि आर्थिक स्थैर्य मिळते. काले तीळ, मोहरीचे तेल आणि लोखंडाच्या वस्तूंचे दान केल्याने त्यांचे ग्रह मजबूत होतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचे उपाय. शनिदेवाची पूजा नियमित करावी. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी काळे तीळ अर्पण करावेत. शनीचालीसा आणि हनुमान चालिसा वाचावी. निळ्या किंवा जांभळ्या रंगाचा वापर अधिक करावा. सात मुखी आणि चौदा मुखी रुद्राक्ष धारण करावा. दाम्पत्य जीवनातील समस्या टाळण्यासाठी शिवलिंगावर कच्च्या दुधात मध मिसळून अभिषेक करावा. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.